हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी Kalpana Muranjan तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज मी करणार आहे वालाच्या कोंबाची भाजी. तर वाल जे असतात ना, कडधान्य, बिरडं आपण ज्याचं करतो, तर ते वाल जेव्हा शेतात पडलेले असतात आणि पाऊस जेव्हा पहिला पहिला पडतो तेव्हा ही भाजी शेतामध्ये येते. तर माझ्या नंदेने मला ही भाजी दिलेली आहे, पाठवली आहे. इकडे फार रेअर मिळेल कदाचित. तर सगळ्यात आधी ही आपल्याला स्वच्छ करायची आहे. तर मागची जी ही मुळं असतात ती फक्त आपल्याला तोडायची आहे आणि त्यानंतर तिला स्वच्छ धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. खूप टेस्टी लागते. म्हणजे मी पहिल्यांदाच ही भाजी बनवली तर मला खूप आवडली. मग नेक्स्ट टाईम परत मी जेव्हा कर्जतला गेले होते तेव्हा परत मी त्यांच्याकडनं ती भाजी घेऊन, तिथे खूप छान मिळते ही भाजी अशी. तर कांदे, लसूण आणि मिरची हे एवढंच जिन्नस आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथे 5-6 अशा लसणाच्या पाकळ्या छानपैकी अशा खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. पटापट होते आणि खूप सुंदर लागते ही भाजी खायला. त्यानंतर इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करा. आणि त्यानंतर ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, कारण माती असते त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे. एक वेगळी अशी भाजी म्हणून मला तुमच्याबरोबर ही शेअर करावीशी वाटली याची रेसिपी. आपल्या इथे नाही शक्यतो, म्हणजे मी आपल्या इथल्या, म्हणजे मी ठाण्यात राहते तर मी इथे शक्यतो नाही बाजारात बघितली ही भाजी, फार रेअरली मिळते आपल्या या बाजूला, पण गावा ठिकाणीही सर्रास मिळते. तर ज्यांना कोणाला मिळाली भाजी ही तर तुम्ही नक्की ही एकदा रेसिपी ट्राय करून बघा. कांदा बारीक चिरून घेतला आहे, लसूण ठेचून घेतला आहे, मिरची आणि भाजी चिरून घेतली आहे. आता इथे कढई तापत ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. 2 ते 2.5 टेबलस्पून मी इथे तेल घातलेलं आहे. आणि तेल गरम झालं की छान असं लसूण घालायचं आणि ते परतून घ्यायचं हलकं गुलाबी होईपर्यंत. आता आपण यामध्ये घालायचे आहेत मिरच्या. पालेभाजीत ना लसूण आणि मिरचीचा स्वाद असेल ना, खूपच पालेभाजी छान लागते. आता इथे कांदा घालूया आपण. या ठिकाणी मी मोठा असा एक कांदा घेतलेला आहे. 1 ते 2 तुम्ही कांदे घेऊ शकता, जशी तुमची भाजी तुमच्याकडे तुम्हाला अवेलेबल होईल त्याप्रमाणे. आता कांदा छान असा परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत.
कांदा गुलाबी झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला हिंग. तर मी पाव चमचा इथे हिंग ॲड केलेला आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे। आता हे छान सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे आणि यामध्ये जी आपण भाजी चिरून ठेवलेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे। इतर पालेभाजींप्रमाणेच ही सुद्धा झटपट शिजते। छानपैकी मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून त्याला एक वाफ काढून घेऊया। भाकरीसोबत वगैरे खायला ना खूप सुंदर लागते ही भाजी। आता आपण झाकण ठेवूया आणि एक छान अशी याला वाफ काढून घेऊया। एक 4-5 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी भाजी छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आधी घालू नका, कारण पालेभाज्या शिजल्या का त्या कमी होतात ना, मग मीठ जास्त पडू शकतं. त्यामुळे भाजी प्रॉपर शिजून झाली का आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. चवीला मी थोडीशी साखर घातलेली आहे, अगदी पाव चमचाभर. आणि नेहमीप्रमाणे मी पालेभाजीमध्ये मला ओला नारळ खूप आवडतो, म्हणजे मेथीची भाजी असू दे तर मी ह्याच्यातसुद्धा थोडासा ओला नारळ घालणार आहे. आणि झाली आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली या भाजीची रेसिपी हे नक्की आवर्जून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया नवीन रेसिपीसह किंवा अजून कोणत्या तरी एका छान अशा व्हिडिओसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि छान अशा रानभाज्यांचा तुम्हीसुद्धा आस्वाद घ्या. धन्यवाद.